तरी रमेश मोरे यांनी पत्रकार परिषदेत बोलताना आपली प्रतिक्रिया व्यक्त केली आहे. भरतशेठ गोगावले यांनी विकासाचा निधी भरभरून दिला आणि म्हणूनच भरत गोगावले यांच्या विकास कामावरती प्रभावित होऊन पक्षप्रवेश करत असल्याचा निर्णय घेतला असल्याची प्रतिक्रिया यावेळी रमेश मोरे यांनी पत्रकार परिषदेत बोलताना व्यक्त केली आहे.
सभेमध्ये आपण बिझी होतात आणि अगदी एका रात्रीत शिवसेनेत जाहीर प्रवेश, काय कारण आहे?
सर्वप्रथम या ठिकाणी पत्रकार परिषदेला महाड पोलादपूरचे आपल्या सर्वांचे लोकप्रिय आमदार भरतशेठ गोगावले, त्याचप्रमाणे संपर्क प्रमुख म्हणजे चाळके साहेब, माणगाव नगरीचे नगराध्यक्ष ज्ञानदेवजी पवार साहेब, त्याचप्रमाणे या ठिकाणी जिल्हा प्रमुख आमचे घोसाळकर साहेब, राजू शेठ साबळे साहेब, त्याचप्रमाणे तालुका प्रमुख आमचे मित्र मानकर साहेब, आमचे सुजितजी शिंदे, तसेच माझ्यासोबत आलेले सर्व शेतकरी कामगार पक्षाचे सरपंच, उपसरपंच आणि सन्माननीय सदस्य आणि पत्रकार मित्र, आपलं सर्वांचं मनापासून पहिल्यांदा मी स्वागत करतो. भरत शेठनी सांगितलं ती खरी परिस्थिती आहे. आज आपण पाहिलं तर महाराष्ट्र राज्यामध्ये राज्याचे जे सन्माननीय मुख्यमंत्री आहेत शिंदे साहेब, त्यांच्या अत्यंत जवळच्या आणि निकटवर्तीय कोण तर भरत शेठ यांचं एकमेव नाव येतं. आणि खऱ्या अर्थाने भरत शेठनी त्याचा पुरेपूर फायदा करून या आपल्या मतदारसंघामध्ये अनेक विकासाची कामं या ठिकाणी केलेली आहेत. विकासाचा निधी कधी कुठे कमी पडू दिला नाही. मलाही, मी जरी शेतकरी कामगार पक्षामध्ये होतो तेव्हा सुद्धा मला त्यांनी 1.5-2 कोटीचा निधी भरत शेठनी स्वतः दिलेला आहे. आणि तर मला विकास कामावर, मी भरत शेठ यांच्या विकास कामावरती प्रभावित होऊन आज मी शेतकरी कामगार पक्षातून मी शिंदेगट भरत शेठ यांच्या शिवसेनेमध्ये प्रवेश करण्याचा निर्णय घेतलेला आहे. मी माझ्यासोबत येणारे सरपंच, उपसरपंच, सन्माननीय सदस्य यांच्याशी सर्वांशी चर्चा करून हा निर्णय झालेला आहे. लवकरच भरत शेठ यांच्या मार्गदर्शनाखाली, नेतृत्वाखाली लवकरच पक्ष प्रवेश जाहीर केला जाईल.